पिंपरी येथे जनावरे चारताना उसात सोडलेल्या विद्युत प्रवाहामुळे शेतकऱ्यांचा शॉक लागून जागीच मृत्यू. रानडुकरासाठी उसात लावण्यात आलेला करंट शेतकऱ्यांचा जीव घेतला. उदगीर तालुक्यातील पिंपरी येथे शेतकऱ्याने जनावरे चारत असताना शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना 9 ऑगस्ट रोज शुक्रवारी घडली. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की गुरुनाथ हावगीराव बिरादार हे नेहमीप्रमाणे 9 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता घरातून जनावरे घेऊन चरायला गेला. शिवाजी पांडुरंग खराबे यांच्या शेताजवळ जनावरे चारत असताना महेश शिवाजी पांडुरंग खराबे यांच्या उसात गेली. ते म्हशीला उसातून बाजूला हकलत असताना उसात सोडलेल्या विद्युत प्रवाहामुळे शॉक लागला. यात ते जागीच ठार झाले. दुपारचे 12 वाजले तरी गुरुनाथ हावगीराव बिरादार हे घरी न आल्याने त्यांचा घरच्या लोकांनी शोध सुरू केला असता शिवाजी पांडुरंग खराबे या शेतकऱ्यांच्या उसात 12:30 वाजेच्या दरम्यान मृत अवस्थेत आढळून आला. शिवाजी पांडुरंग खराबे या शेतकऱ्याने रानडुकरापासून उसाचे संरक्षण व्हावे यासाठी उसात विद्युत प्रवाह सोडला होता. उसातील विद्युत तार न दिसल्याने शेतकऱ्यांना शॉक लागून जागीच तडफडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती पिंपरीचे पोलीस पाटील राजाराम आडे यांनी उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीणचे पोलीस बीट जमादार हेड कॉन्स्टेबल नागरगोजे, पोलीस नाईक मुल्ला यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला व सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले आहे.